नमस्कार, मी जान्हवी सावंत. आरोग्यम धनसंपदामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सोरायसिस व लायकन प्लॅनसवर प्रभावी होमिओपॅथिक उपचार या विषयावरती चर्चा करणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर आर एस सोनावणे. सर, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. तर विषयाला सुरुवात करण्याआधी सरांची ओळख करून घेऊयात. डॉक्टर आर एस सोनावणे हे Psoriatreat homeopathic clinics private limited Mumbai आणि पुणे याचे संचालक आहेत. भारतामधील पहिले होमिओपॅथिक सोरायसिस तज्ज्ञ अशी त्यांची जागतिक ख्याती आहे. डॉक्टर आर एस सोनावणे हे गेल्या अडतीस वर्षांपासून फक्त सोरायसिस या त्वचा रोगावरती संशोधन आणि होमिओपॅथिक उपचार करत आहेत. त्यांनी आज तागायत तीस हजाराहून अधिक रुग्णांवर यशस्वी उपचार केलेले आहेत. डॉक्टर सोनावणे यांनी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ होमिओपॅथी या जगातील सर्वात मोठ्या होमिओपॅथिक संस्थेत उच्च शिक्षण घेतलेलं आहे. दोन हजार चौदामध्ये पॅरिस तसेच दोन हजार अठरामध्ये केपटाऊन, साऊथ आफ्रिका येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय होमिओपॅथिक परिषदेमध्ये त्यांनी केलेलं संशोधन प्रसिद्ध करण्यासाठी त्यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. दोन हजार चोवीसमध्ये स्पेन येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय होमिओपॅथी परिषदेमध्ये त्यांनी त्यांच्या संशोधनाचे अधिक प्रगल्भ पैलू शोध निबंधाद्वारे प्रसिद्ध केले. मे दोन हजार पंचवीसला बोस्टन, अमेरिका येथे ॲलोपॅथिक त्वचारोग तज्ज्ञाच्या एका मोठ्या परिषदेमध्ये त्यांना त्यांचा शोध निबंध प्रसिद्ध करण्यासाठी निमंत्रण मिळालं. तसेच नेदरलँडमध्ये देखील त्यांना त्यांचे शोध निबंध प्रसिद्ध करण्यासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. डॉक्टर सोनावणे यांची पुणे आणि मुंबई, वाशी आणि मुंबईमध्ये वाशी आणि दादर इथे त्यांचे क्लिनिक्स आहेत. जगभरातील सोरायसिस रुग्णांसाठी सोरियाट्रीटची ऑनलाईन होमिओपॅथिक उपचार सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर चला चर्चेला सुरुवात करूया. सुरुवातीलाच मी विचारेन, कारण सोरायसिस सोरायसिस आपण ऐकतो, पण सोरायसिस म्हणजे नेमकं काय याबद्दलच लोकांना माहिती नसतं आणि त्याचे प्रकारही माहिती नसतात, तर त्याविषयी सांगा.
सोरायसिस हा एक त्वचा विकार आहे की त्या त्वचा विकारामध्ये आपल्या त्वचेच्या पेशींचं जे पुनरुत्पादन आहे ते दहा ते पंधरा पटीने वाढलेलं असतं आणि ही वाढलेली जी त्वचा आहे ही कोंड्याच्या स्वरूपात गळायला लागते. उदाहरणार्थ डोक्यात होणारा कोंडा हे सुद्धा सोरायसिसचा पहिला प्रकार आहे.
ओके.
उदाहरणार्थ आपण आता हे जी स्लाईड बघतोय याच्यामध्ये अतिशय सुरुवातीला अतिशय लहान प्रमाणात सोरायसिस सुरुवात अशी असते आणि बऱ्याच वेळेला याला कोंडा म्हणून दुर्लक्ष करण्यात येतं, पण कालांतराने हाच प्रकार ज्या वेळेला शरीरावर जातो त्यावेळेला, उदाहरणार्थ पुढच्या स्लाईडमध्ये आपण बघतोय की हा एक प्लाक सोरायसिस, म्हणजे तीच त्वचा जशी डोक्यात कोंडा होता त्याचप्रमाणे त्याच्या पोटावर मोठा चट्टा आला आणि अशाच प्रकारचे चट्टे संपूर्ण शरीरावर येतात आणि त्याच्यातून कोंडा पडत असतो, याला सोरायसिस असं म्हणतात.
हो. हम्म. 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 अच्छा.
आणि हा जो सोरायसिस आहे याचं वैशिष्ट्य असे की हा सोरायसिस केवळ एका प्रकारात नाही तर त्याचे प्रत्येक प्रकार दिसायला एका प्रकारापेक्षा वेगळे आहेत.
त्यामुळे याचं निदानसुद्धा कठीण होतं. म्हणून आपण याचे बाकीचे जे प्रकार आहेत ते बघूया.
हं. हं.
आता याचा दुसरा जो प्रकार आहे हा आहे गटेट सोरायसिस.
ओके.
याच्यामध्ये लहान लहान पिंक कलर असे बिंदू येतात, गटेट्स येतात, ज्यात ज्यात पाणी असतं.
हं.
तर हा एक गटेट सोरायसिस म्हणून प्रकार आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर सोरायसिसमध्ये सहसा असं समजलं जातं की हा जो सोरायसिस हळूहळू वाढणार आहे आणि याच्यामध्ये सहसा रुग्ण दगावत नाही.
हं. हं.
पण सोरायसिसचा क्वचित आढळणारा एक प्रकार जो सो एरिथ्रोडर्मिक सोरायसिस आपण बघतोय, ज्याच्यामध्ये सोरायसिस सडनली सुरू होतो, संपूर्ण त्वचेला लाली येते, भरपूर कोंडा पडतो आणि रुग्ण दगावू शकतो.
हं. हो.
तर हा एक प्रकार झाला, त्या हा एक एरिथ्रोडर्मिकच प्रकार आहे.
हं.
त्याच्यानंतर सोरायसिस हा कधी कधी आपले जे स्किन फोल्ड्स आहेत काखेमध्ये, जांघेमध्ये, स्तनाखाली या ठिकाणी सुद्धा येतो, त्याला इन्व्हर्स सोरायसिस असं म्हणतात.
ओके.
बऱ्याच वेळेला हा सोरायसिस फंगल इन्फेक्शन असेल म्हणून तो मिसडायग्नोस होतो, पण त्याच्याने तो दुरुस्त होत नाही.
अच्छा.
हा एक प्रकार आहे.
ओके.
सोरायसिसमध्ये समजा असं समजलं जातं की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा व्हायरस किंवा कुठल्याही प्रकारचे जंतू नाही आहेत, पण सोरायसिसचा एक प्रकार असा आहे ज्याला पस्टुलर सोरायसिस म्हणतात, ज्याच्या शरीरावर पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचे फोड येतात आणि त्या फोडमध्ये स्टराईल फस असतो ज्याच्यामध्ये जंतू नसतात आणि हा सुद्धा एक भयानक प्रकार आहे, याला म्हणतात पस्टुलर सोरायसिस.
हं. हं. अच्छा. हां. ओके.
सोरायसिस तळ हा तळ पायांना पण होतो, ज्या ठिकाणी आपण आता बघतो एका लहान मुलगा याला पण सोरायसिस आहे आणि याचे संपूर्ण पायाला तडे आणि जाड त्वचा झाली, याला म्हणतात प्लांटर सोरायसिस.
हो. हं. अच्छा.
सोरायसिस नखांमध्ये पण होतो.
हो.
ज्यावेळेला सोरायसिस नखांमध्ये होतो, उदाहरणार्थ सुरुवातीची लक्षणं म्हणजे नखांवर आलेले खड्डे, ज्याला आपण पिटिंग म्हणतो, ही सोरायसिसच्या नखांची सुरुवात आहे आणि कालांतराने मग हीच नखं जाड, ओबडधोबड किंवा पिवळी होतात आणि मग ती नष्ट पण होऊ शकतात.
हं. हं. हं.
हा नखांमध्ये पण जातो. केवळ हा नखांमध्ये जात नाही तर सोरायसिस पन्नास टक्के रुग्णांमध्ये कालांतराने सांध्यांवर जातो आणि एक प्रकारचा संधिवात ज्याला आपण सोरियाटिक आर्थरायटिस म्हणतो, ज्याच्याने सांधे नष्ट होऊ शकतात, कायमस्वरूपी वेडीवाकडी होतात.
अच्छा. हं. हं.
तर हा जो सोरायसिस आहे डोक्यात होणाऱ्या कोंडापासून सुरुवात होऊन संपूर्ण शरीर, नखं आणि जॉईंट्स यांना पण एफेक्ट करतो आणि हा सोरायटिक आर्थरायटिस आहे म्हणून याची सुरुवात जरी लहान असली तरी कालांतराने हा अगदी आर्थरायटिसपर्यंत जातो.
ओके. हं. हो.
तर असा हा सोरायसिस हा आजार आहे. हा जरी त्वचेचा विकार असला तरी याचं मूळ कारण हे प्रतिकारशक्तीमध्ये निर्माण झालेले बिघाड आहेत, त्याचे परिणाम त्वचेवर आहेत.
अच्छा. ओके.
त्यामुळे जोपर्यंत त्वचे प्रतिकारशक्तीमधला जो बिघाड दुरुस्त होत नाही तोपर्यंत हा आजार पूर्णपणे कधीही जात नाही.
हं. हं. अच्छा.
ॲलोपॅथिक शास्त्रानुसार याला फक्त नियंत्रणात ठेवता येतो, पण हा पूर्ण दुरुस्त होत नाही. पण होमिओपॅथीने तो दुरुस्त होऊ शकतो.
अगदीच. आता जसं तुम्ही म्हणालात की होमिओपॅथिकने हा दुरुस्त होऊ शकतो आणि ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलात की अगदी लहान मुलांना सुद्धा होऊ शकतो सोरायसिस, तर याच्यावर प्रचलित काय उपचार आहेत आणि आजची सध्याची स्थिती काय आहे सोरायसिसची?
साधारणतः प्रचलित उपचार पद्धतीमध्ये आपण असं बघतो की जसं आपण समजा कोंडा झाला, आपण शॅम्पू घेणार, कंडिशनर्स घेणार आणि तो दुरुस्त होणार.
हं. हं. हं.
पण हा जो सोरायसिस आहे सुरुवातीला कमी प्रमाणात येणार, कमी जागेवर येणार, पण ज्या ज्या वेळेला याचा उपचार बाह्य लक्षणं कंट्रोल करण्यासाठी, नियंत्रित करण्यासाठी केला जातो.
हं. हं.
त्या त्या वेळेला तो तात्पुरता दुरुस्त होतो, पुन्हा येतो, पुन्हा येताना अधिक तीव्रतेने येतो.
हं. हं.
असं जास्तीत जास्त तीव्रता वाढत जाते, त्यामुळे औषधांची तीव्रता वाढते आणि औषधांची तीव्रता वाढल्यामुळे प्रगत वैद्यकशास्त्रात जी काही औषधं आहेत त्याचे दुष्परिणाम शरीरावर आहेत आणि बऱ्याच वेळेला दुष्परिणाम एवढे होतात की महत्त्वाचे जे अवयव लिव्हर अँड किडनीज ही निकामी व्हायला लागतात.
हं. हो. हं. हं.
त्यावेळेला ही औषधं थांबवावी लागतात. पण त्यावेळेला रुग्णाला केवळ आजारासोबत जगणे याविषयी याशिवाय दुसरा पर्याय नसतो.
अच्छा. ओके.
त्यावेळेला तो पर्यायी उपचारांचा शोध घेतो. आणि विशेषतः सद्य परिस्थिती आपण जर बघितली तर साधारणतः तीस ते चाळीस वर्षापूर्वी जेव्हा मी विद्यार्थी होतो, चाळीस वर्षापूर्वी, त्यावेळेला टेक्स्टबुक्समध्ये असं होतं की हा जो आजार आहे हा तीस ते चाळीस वयोगटात होणार आहे, पण आता तो अठरा ते पंचवीस वयोगटात वाढतोय.
हं. हं. ओके. ओ.
आणि मी तर अलीकडे म्हणजे पुस्तकामध्ये अठरा ते पंचवीस आहे, पण प्रत्यक्षात आपण लहान मुलं बघतोय आणि हा आजार जितक्या लवकर सुरू होईल तेवढे त्याचे कॉम्प्लिकेशन जास्त आहेत.
हो. हं.
त्याच्यानंतर पूर्वी तीस टक्के लोकांमध्ये सोरायटिक आर्थरायटिस आढळायचा, आत्ताचं स्टॅटिस्टिक असं आहे की पन्नास टक्के सोरायसिस रुग्णांमध्ये सोरायटिक आर्थरायटिस होतो. आणि एवढंच नव्हे तर बऱ्याच वेळेला सोरायटिक आर्थरायटिस सोरायसिस नसतानाही सुरू होतो किंवा सोरायसिस कमी असेल तर सोरायटिक आर्थरायटिस सुरू होतो.
ओके.
असं नाही की सोरायसिस खूप जास्त जास्त प्रमाणात होईल नंतर सोरायटिक आर्थरायटिस होईल, असं नाही आहे.
हं.
सोरायसिस अगदी मिनिमम असेल आणि डायरेक्ट सोरायटिक आर्थरायटिस होईल, तर असं पण होऊ शकतं.
ओके.
त्यामुळे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये असं आहे की आजार जो आहे हा कमी वयात व्हायला लागलेला आहे आणि आजाराची जटिलता म्हणजे आर्थरायटिस वगैरे होणं आणि विशेष म्हणजे जी आधुनिक उपचार पद्धती म्हणजे ॲलोपॅथिक उपचार पद्धती याचे जे दुष्परिणाम आहेत हे पण वाढायला लागलेले आहेत.
हां. अच्छा.
आणि पूर्वी जो आजार तीस ते चाळीस वयोगटात होता तो आता तरुणांमध्ये होतो जास्त प्रमाणात आहे आणि आता तो लहान मुलांमध्ये पण व्हायला लागला.
हं, हं.
म्हणजे सध्याची जी परिस्थिती ही अतिशय गंभीर आहे.
खरंय. म्हणजे आपण लाईफस्टाईल सुद्धा त्याचा एक महत्त्वाचा भाग असेल असं म्हणू शकतो.
आता तुम्ही लाईफस्टाईलबद्दल बोललात तर सोरायसिस या आजाराबद्दल मी पहिल्यांदा सांगेल की असा प्रश्न आपल्याला निर्माण होतो की सोरायसिस जो आहे हा पूर्वी तीस ते चाळीस वयोगटात व्हायचा, आता तो अठरा ते पंचवीस वयोगटात का व्हायला लागलेला आहे आणि लहान मुलांना का व्हायला?
हं. हं. हं, तेच.
कारण सोरायसिस जरी अनुवंशिक आहे, जरी तो प्रतिकारशक्तीचा आजार आहे, तर प्रतिकारशक्तीमधले दोष जरी असले तरी तो प्रकट होण्याकरता त्याला ट्रिगर फॅक्टर्स लागतात आणि ती ट्री ट्रिगर फॅक्टर्स आपल्या जीवनशैलीमध्ये आहेत.
हं. हं. राईट.
ताणतणाव जे आहेत ते पण एक ट्रिगर फॅक्टर्स आहे. विशेष म्हणजे स्मोकिंग, अल्कोहोल, झोपेची कमतरता आणि व्यायामाचा अभाव ही सगळी ट्रिगर फॅक्टर्स आहे.
हं.
आणि आपल्याला असं आढळेल की ही सगळी ट्रिगर फॅक्टर्स अलीकडे खूप कॉमन झालेली आहेत आणि त्यामुळे सोरायसिसचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे.
हं. अगदीच, अगदीच.
तर हे सगळं जे सोरायसिस उपचारामध्ये ही खूप मोठी आव्हान आहे.
हं, खरंय. आणि अजून एक आजार इंट्रोड्यूस म्हणजे ज्याला सोरायसिस म्हणता येईल का नाही मला माहिती नाही, पण लायकल प्लॅन लायकन प्लॅनस असा जो आजार आहे तो म्हणजे नेमकं काय आहे आणि त्याचे काही प्रकार असतात?
आता आपण पहिल्यांदा सोरायसिसचा जो उपचार आहे हा आपण प्रगत वैद्यकशास्त्राचा बघितला, आपण लायकन प्लॅनसकडे पण येऊया.
हो.
पण होमिओपॅथीमध्ये जो मी उपचार करतो तो होमिओपॅथिक उपचार करतो आणि होमिओपॅथिक उपचार पद्धती ही आजाराच्या परिणामावर नाही तर आजाराच्या कारणावर परिणाम करते.
हो. ओके.
म्हणजे जो प्रतिकारशक्तीमध्ये निर्माण झालेला दोष आहे तो दुरुस्त करते, जेणेकरून आजार हा दीर्घकालासाठी आणि बऱ्याच वेळेला कायमस्वरूपी पूर्ण दुरुस्त होतो.
हो. हो, बरोबर.
तर ही एक उपचार पद्धती. आता जसं सोरायसिस आहे तसाच एक आजार आहे लायकन प्लॅनस.
हां. हां.
तर सोरायसिस साधारणतः जगात तीन टक्के लोकांमध्ये आहे. हा लायकन प्लॅनस पूर्वी अतिशय कमी होता, पण त्याचं पण प्रमाण वाढायला लागलं आहे.
ओके.
आणि लायकन प्लॅनस आणि सोरायसिसची ट्रिगर फॅक्टर जवळजवळ सारखी आहे.
अच्छा.
त्यांची ट्रीटमेंट प्रगत वैद्यकशास्त्रामध्ये सुद्धा जवळजवळ सारखी आहे, कारण ती फक्त कंट्रोल करण्यासारखी.
ओके.
तर लायकन प्लॅनस हा जो आजार आहे हा थोडासा वेगळा आहे. याच्यामध्ये आता मी तुम्हाला दाखवतो लायकन प्लॅनस म्हणजे एक प्रकारचा काळा किंवा साधारणतः आपल्या याच्यामध्ये काळा दिसतो, पण त्याला जांभळ्या रंगाचे तुमच्या शरीरावर चट्टे येतात जे त्वचेपेक्षा थोडे उंच असतात.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये खाज असते, पण त्याच्यामध्ये कोंडा नाही पडत. तर साधारणतः मी लायकन प्लॅनसची एक स्लाईड दाखवतो की झाडांवर किंवा दगडांवर आपण पावसाळ्यात बघतो अशा प्रकारचे लायकन्स आलेले असतात, याच्यावरूनच लायकन प्लॅनस झालेला आहे.
हो. Yes.
आणि ही जी केस आपण बघतो ही लायकन प्लॅनसची आहे.
ओके.
तर ही सोरायसिसने बऱ्याच वेळेला हा सोरायसिस समजला जातो. बऱ्याच वेळेला रुग्ण माझ्याकडे लायकन प्लॅनसचे सोरायसिस म्हणूनच येतात.
हो.
त्यामुळे जेवढे माझ्याकडे सोरायसिसचे रुग्ण आहे त्याच्यापेक्षा थोडे कमी प्रमाणात लायकन प्लॅनसचे पण रुग्ण आहेत.
ओके.
म्हणजे आज आपण सोरायसिसचे तीस हजारापेक्षा जास्त रुग्ण दुरुस्त केलेले आहेत, पण लायकन प्लॅनसचे पण हजारो रुग्ण आहेत आणि ते सुद्धा आपण दुरुस्त केले ना.
अच्छा.
अलीकडे लायकन प्लॅनस वाढायला लागला आहे, पण लायकन प्लॅनस सोरायसिस पेक्षा काही ठिकाणी गंभीर आहे.
अच्छा.
कारण लायकन प्लॅनसची आपण आता ही स्लाइड्स बघूया की हे साधारणतः जांभळ्या रंगाचे पुरळ येतात शरीरावर अशा प्रकारे, किंवा आपल्या मनगटावर जाड असे थर येतात काळे किंवा मनगटाचे. आणि विशेष म्हणजे लायकन प्लॅनस जेव्हा नखांमध्ये होतो त्यावेळेला नखं नष्ट होतात, पूर्ण चालली जातात नखं.
हो, ओके.
आणि हे बघा, हे नखांचं लायकन प्लॅनस आहे.
हां.
हा सुद्धा नखांचा लायकन प्लॅनस आपण दुरुस्त केलेला आहे. लायकन प्लॅनस नखांमध्ये होतो, केसांमध्ये होतो, तोंडामध्ये होऊ शकतो आणि साधारणतः प्रायव्हेट पार्ट्सला होतो.
ओके.
आणि या ठिकाणी जेव्हा तो होतो त्यावेळेला त्या ठिकाणची जी जसं आपण लोक इथं बघतोय केसांमध्ये, तर त्या ठिकाणी तो स्कार निर्माण करतो आणि तिथे कधीही केस येत नाहीत.
अच्छा.
आणि बऱ्याच वेळेला याचं एक कारण असं आहे की अतिशय उन्हामध्ये जे लोक जातात त्या तो सुद्धा एक ट्रिगर फॅक्टर आहे लायकन पॅनसचा.
ओके.
आणि ही एक केस आपण लायकन पॅनसची बघतोय. आता ही एक केस लायकन पॅनसची अशी आहे की आता विशेष म्हणजे हा हे माझ्याकडे येणारे रुग्ण होते जे शिक्षक होते आणि त्यांचे चेहऱ्याच्या डोळे अतिशय काळे झाले, इतके काळे झाले आहेत की कोणाला असं वाटतं की काजळी लावलेली आहे. आणि या लोकांना खूप डिफिकल्ट होतं की जाणं, समोर जाणं, आणि ते सुद्धा दुरुस्त झालेले आहेत.
ओके,
तर अशा प्रकारचे लहान सपाट पृष्ठभागावर ज्या पुटकळ्या येतात त्याला आपण लायकन पॅनस म्हणतो. अजूनही आपण काही केसेस बघूया लायकन पॅनसच्या. ही एक लायकन पॅनसची केस आहे, ही all over body lichen planus होती.
ओके.
ही एक आहे, याला आपण हायपरट्रॉफिक लायकन पॅनस म्हणतो. म्हणजे शरीरावर असे मोठे जाड जाड चट्टे येतात, काळ्या रंगाचे चट्टे येतात आणि त्याच्यामध्ये प्रचंड खाज आणि आग असते.
ओके.
साधारणतः सोरायसिसमध्ये फक्त खाज असते, पण याच्यामध्ये आग आणि बर्निंग असते.
हा पाठीवरचा लायकन प्लॅनस आहे आणि हे सगळे बऱ्याच वेळेला हायपोट्रॉफिक म्हणजे खूप मी तुम्हाला सांगितलं, विशेष म्हणजे योनी मार्गावर आणि तोंडात पण होतात.
हं.
पण बघा तोंडामध्ये ज्या वेळेला पांढऱ्या रंगाचे चट्टे येतात किंवा जिभेवर अशी लाल साय येते, हा सुद्धा लायकन प्लॅनस आहे.
हो. ओके.
आणि याच्यामध्ये वेदना, जळजळ सगळं असतं. तर लायकन प्लॅनसचे जे ट्रिगर फॅक्टर्स आहेत, जशी आपण याची ट्रिगर फॅक्टर्स बघितली सोरायसिसची, तशी लायकन प्लॅनसची आहे, जवळजवळ सारखी आहे.
हं. सोरायसिस. हं.
तर जो यावेळेला हिपॅटायटिस सी म्हणजे ज्याला आपण कावी म्हणतो, सी प्रकारचा, त्याच्यानंतर होतो.
हं, हं.
त्याच्यानंतर काही औषधी आपण जी घेतो, जसं आपण याला म्हणतो की वेदना समवणार शमवणारी ब्रुफेन वगैरे, N S I D S म्हणजे non steroid anti inflammatory drugs म्हणतात, जी स्टेरॉइड्स नाही आहेत पण ती इन्फ्लॅमेशन कमी करतात.
हं, हं, हं. येस. हं.
अर्थात त्याच्यावर किडनीचे पण परिणाम होतात आणि तीच औषधं लायकन प्लॅनस पण करतात.
ओके. हं. अच्छा.
बीटा ब्लॉकर म्हणजे ब्लड प्रेशरसाठी जी औषधं येतात ती सुद्धा लायकन प्लॅनसचे ट्रिगर फॅक्टर्स आहेत.
ओके.
त्याच्यानंतर बऱ्याच वेळेला डॉक्टरांकडे जेव्हा आपण जातो, दातांच्या डॉक्टरांकडे, त्यावेळेला इम्प्लांट्स करतात, त्याच्यामध्ये निकेल किंवा काही प्रकारचे जे इम्प्लांट्स आहेत त्याच्याने पण लायकन प्लॅनस ट्रिगर होतो.
हं. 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 ओके.
तर ही सगळी ट्रिगर फॅक्टर्स आहेत. आणि मस्त महत्त्वाचं म्हणजे मानसिक ताणतणाव, स्ट्रेस, जी सोरायसिसची सुद्धा ट्रिगर फॅक्टर्स आहेत, ही सगळी ट्रिगर फॅक्टर्स लायकन प्लॅनस निर्माण करतात.
अच्छा. राईट. अगदीच. पण या लायकन प्लॅनसवरती आणि सोरायसिसवरती होमिओपॅथिक उपचारांनी कशा पद्धतीने परिणाम साधला जातो?
आता ही दोघीही जी लायकन प्लॅनस आणि सोरायसिस आहे ही प्रतिकारशक्तीतल्या दोषामुळे निर्माण झालेली आहेत की आणि प्रतिकारशक्तीतल्या दोषामध्ये जो ट्रिगर फॅक्टर्स आहे त्या ट्रिगर फॅक्टर्समध्ये मानसिक ताणतणाव, इन्सिक्युरिटीज, मानसिक आघात ही आहेत.
हं, हं. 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 हं.
आणि होमिओपॅथिक उपचार पद्धती ज्या वेळेला काम करते तर केवळ बाह्य लक्षणांवर नाही तर आजाराचं मूळ कारण काय, त्याची मानसिक अवस्था, त्याची शारीरिक अवस्था, झोप किंवा त्याच्यामध्ये जे जे काही बदल झालेले आहेत या बदलांवर आधारित, संपूर्ण शरीरावर आधारित जी काही औषधे देण्यात येतात ती प्रतिकारशक्तीवर काम करतात.
हं. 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 अगदीच.
आणि प्रतिकारशक्तीमध्ये जो बिघाड निर्माण झाला आहे तो दुरुस्त करून तो पुनर्प्रस्थापित करतात, म्हणजे तो नॉर्मल करतात.
हं.
म्हणजे नॉर्मल माणसासारखी जेव्हा तुमची प्रतिकारशक्ती होणार आहे त्यावेळेला नॉर्मल माणसा एवढीच त्वचा तयार होणार आहे आणि नॉर्मल माणसासारखीच त्वचा तयार होणार आहे, ज्याच्यामध्ये चेंजेस होणार नाही आहेत.
अगदीच. हं, हं.
त्यामुळे असे अनेक रुग्ण आहेत की ज्यांनी होमिओपॅथिक औषधे उपचार घेतलेली आहेत आणि उपचार पूर्ण झाल्यावर दहा ते पंधरा वर्षापर्यंत त्यांना पुन्हा आजार झालेला नाही, हे एक रेकॉर्ड आहे.
हं. अगदीच.
अन्यथा प्रगत वैद्यकशास्त्रानुसार हे आजार सहा महिने ते एका वर्षाच्या पर्यंतच जाऊ शकतात, पण परत येतात.
हं. राहू शकतात.
हे कधीही पूर्ण दुरुस्त होत नाही.
बरोबर, बरोबर.
हे फक्त there is no cure, only they can be treated. म्हणजे जो संपूर्ण दुरुस्त होत नाही, फक्त तात्पुरता तो शमवला जातो किंवा नियंत्रणात आणण्यात येतो.
अगदीच.
अर्थात होमिओपॅथीने हा पूर्ण दुरुस्त होतो.
डॉक्टर, मगासपासून आपण सोरायसिस आणि लायकन प्लॅनसबद्दल बोलतोय, मात्र सोरियाट्रीटमध्ये दिल्या जाणाऱ्या उपचारांचं वैशिष्ट्य काय याबद्दल मला जाणून घ्यायला आवडेल.
सोरायट्रीटमध्ये गेल्या अडोतीस वर्षापासून आपण जे उपचार देतोय त्याचं आंतरराष्ट्रीय त्याला मान्यता मिळालेली आहे. आपण आता सुरुवातीला माझ्या याच्यात सांगितलं, आधीपासून आपण सगळ्या रुग्णांचे फोटो घेतो आहे, आणि बिफोर आणि आफ्टर आहेत, या सगळ्यांचे प्रूफ्स आपल्याकडे आहेत.
हो. ओके.
रुग्ण दुरुस्त झाल्यानंतर किती वर्ष तो आला नाही त्याचे प्रूफ्स आहेत आणि हा जगातला सगळ्यात मोठा डेटा आहे.
हो.
याच्यावर अमेरिकेमध्ये संशोधन पण सुरू आहे. आणि ह्या सगळ्यांमध्ये याच्यामुळेच Psoriatreat ही जी संस्था आहे ही एकमेव संस्था अशी आहे की उपचार केल्यानंतरही अनेक वर्ष, दहा ते पंधरा वर्ष रेकॉर्ड आहे की पुन्हा सोरायसिस झाला नाही.
हं.
हे एक आश्चर्य आहे मॉडर्न सायन्ससाठी, कारण साधारणतः हा आजार पुन्हा परत येतोच असं प्रगत वैद्यकशास्त्राचं मत आहे.
अच्छा. ओके. अगदीच, अगदीच. पण काही तुमच्याकडे जे बरेच पेशंट येत असतील सोरायसिसचे म्हणा किंवा लायकन प्लॅन प्लॅनसचे म्हणा, तर त्यांनी काही प्रतिक्रिया दिलेल्या आहेत का?
आता आपण काही महत्त्वाच्या आणि चांगल्या प्रतिक्रिया बघूया. आता ही एक रुग्ण आहे लायकन प्लॅनसची, ही सांगेल काय ते.
लायकन प्लॅनस हा त्रास मला दोन हजार तेरापासून होता. त्याचा डाग आणि त्याचं इरिटेशन, त्यामुळे ते ब्लड वगैरे निघणं, यामुळे खूप खूप त्रास व्हायचा मला. आमची बरीच डॉक्टरांची शॉपिंग झालेली होती. त्या सरांशी भेटले आणि त्यांच्याकडे ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर पहिल्या दोन टर्म्समध्ये मला भरपूर आराम मिळायला लागला. सध्याची माझी परिस्थिती अशी आहे की आता फक्त त्याचे डाग जे असतात तेवढेच उरलेले आहे, पण त्याचं ना इरिटेशन आहे ना ते तो उभार असा दिसतो. हां, ते जे जुने व्रण असतात त्याचे तेवढे डाग आहेत, बट that is okay. जो मला त्रास होता त्या यांनी तेवढं मला ठीक आहे ना. सरांनी सांगितलं होतं की ते हळूहळू ठीक होऊन जाईल. मी डॉक्टर सोनवणे सरांचे खरंच खूप खूप धन्यवाद मानते की त्यांनी जवळजवळ मला दुसरं जीवन दिलेलं आहे. मी तुम्हाला एवढंच सांगेल की स्वतःच्या शरीराला जपा and if you have any problems regarding to skin, regarding to psoriasis and like lichen planus, please concern sir.
मैं ठीक हो गया हूँ।
हम्म।
अ, मेरे ख्याल में कम से ज्यादा से ज्यादा मैं मैं दो साल में ठीक हो सकता था, मगर मेरे पास वो जब मेडिसिन खत्म हो जाती है तो फिर कोई उसका सोल्यूशन नहीं होता है।
अच्छा, नहीं, अभी हमारे पास सॉल्यूशन है, अभी डायरेक्ट भी आपके एड्रेस पे भेज सकते हैं।
ये चक्कर है।
चलेगा,
ये एक साल की दवाई चाहिए आपसे मेडिसिन, और मेरे बेटे के लिए छह महीने की चाहिए।
चलेगा, चलेगा, ओके ओके।
मैं बहुत ठीक हो चुका हूँ अब, यानी कि मुझे कोई।
अ, नमस्कार, अ, माझं नाव आहे, मी सोरायटिक पेशंट आहे. माझ्या गावी, पहिला गावी राहत होते ना, तिथे एक अ, माझ्या शेजारी एक काकू होत्या, त्यांना हे सोरायसिसचा खूप त्रास होत होता. तर मला चार वर्षे त्यांना त्यांनी खूप ट्रीटमेंट घेतली. जवळजवळ त्यांचे ना अडीच तीन लाख रुपये खर्च झाले याच्यावर, पण म्हणजे त्यांना काहीही फरक पडला नाही. अ, त्यांना जेव्हा इथलं पुण्याचं आहे ना, त्यांना आपल्या डॉक्टरांचा ॲड्रेस मिळाला, अ, त्या पुण्यामध्ये आला, त्यांनी ती ट्रीटमेंट घेतली. एक वर्षामध्ये त्यांना पूर्ण म्हणजे पूर्ण फरक पडला. एकोणीसमध्ये माझ्या डोक्यात थोडासा असा कोंडा वगैरे असं होतं सोरायसिससारखं, मी ट्रीटमेंट घेतली. अ, एक चार पाच महिने घेतली मी आणि नंतर कमी झालं. मग नंतर मी बंद केली. पण दोन हजार तेवीसमध्ये माझ्या पायाला ना, अ, नंतर म्हणजे ते त्रास सुरू झाला.
मग मी डॉक्टरकडे आले तर आता मला एक आठ नऊ महिने झाले, म्हणजे खूप माझ्या पायाला खूप त्रास झाला होता. तर एक आठ नऊ महिने झाले, एक आठ नऊ महिन्यात पूर्ण माझं म्हणजे पूर्णच कमी झालेलं आहे. पण मला म्हणजे शंभर टक्के खात्री होती की या डॉक्टरांशिवाय कुठेही फरक पडणार नाही. बरेच जण काय करतात, आपण ट्रीटमेंट घेतो, एक दोन तीन महिने ट्रीटमेंट मेडिसिन घेतले की आपल्याला शंभर टक्के फरक पडतो. मग आपण फरक पडला म्हणून ट्रीटमेंट बंद करतो, पण नंतर थोड्या दिवसांनी परत ते म्हणजे उद्भवतं. त्यामुळं डॉक्टर जोपर्यंत सांगत नाही ट्रीटमेंट बंद करायला तोपर्यंत बंद नाही करायची. डॉक्टर कसं म्हणजे जेव्हा डॉक्टरांना वाटेल की नाही आता ह्याचं गरज नाही आहे, त्यावेळेसच डॉक्टर बंद करायला सांगतात. असं नाही आहे की डॉक्टर आपल्याला कंटिन्यू. आणि माझी एक दुसरी बहीण होती दोन नंबरची, तिनेही इथंच ट्रीटमेंट घेतलेली, तिच्या पायाला थोडंसं होतं, पण एक वर्षात तिचं कमी झालं. एक वर्षाने स्वतः डॉक्टरने ट्रीटमेंट बंद केली. डॉक्टर म्हणले तुम्हाला आता गरज नाही. त्यामुळं जोपर्यंत म्हणजे डॉक्टर सांगत नाही तोपर्यंत ट्रीटमेंट नाही बंद.
त्यांनी जशा पद्धतीने सांगितले की जोपर्यंत डॉक्टर सांगत नाही तोपर्यंत ट्रीटमेंट बंद कर करायची नाही. मला असंच विचारावंसं वाटतं की असं म्हणतो आपण की होमिओपॅथीने उपचार बरा होतो, मग तो परत कसा काय येतो?
एक्झॅक्टली, खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला. कारण असं आहे की होमिओपॅथीने आजार बरा होतो पण परत काय येतो, तर हा एक महत्त्वाचा फरक आहे.
हो.
ॲलोपॅथीने जेव्हा आपण आजार बघतो तर तो वाढत वाढत जातो, पहिल्यांदा कमी होईल, परत वाढेल, परत वाढेल, वाढत जाईल.
हं. हं.
पण होमिओपॅथीकडे जेव्हा येतो त्यावेळेला पहिल्या उपचाराने एका गोमध्ये जात नाही, तर त्याचा आजार जो आहे तो पहिल्या उपचाराने दुरुस्त होणार आहे, दोन तीन महिन्यात पूर्ण पण जाणार आहे, पण तो पुन्हा येईल, पण कमी तीव्रतेने येईल.
हं. हं. ओके.
आणि त्यावेळेला त्याला मध्यंतरी उपचार त्याने बंद केले तर तो पुन्हा पुन्हा येत राहील, पण त्याने उपचार बंद करायचे नाही आहेत. लोक काय करतात, बरं झाल्यानंतर उपचार बंद करतात, परत येतात, परत उपचार घेतात, परत बंद करतात.
हं. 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 हं.
याच्याने ही जी शृंखला ही जाणार नाही आहे.
बरोबर.
पण पहिली गोष्ट, ज्यावेळेला त्वचेवरचा सोरायसिस पूर्ण दुरुस्त होईल त्यावेळेला प्रतिकारशक्तीसाठी जे काही औषधं द्यायची तो दुरुस्त करण्यासाठी ती तेव्हा द्यायची ज्यावेळेला तिचं जो मेन फेज आहे, तो दिसणारा फेज आहे, ॲग्रॅव्हेटिंग फेज आहे, तो पहिल्यांदा कंट्रोल करायचा आहे.
हं. हं.
आणि नंतर बऱ्याच वेळा तो आजार मी पूर्ण दुरुस्त झाले, मी औषध का घ्यायची, त्यावेळेला पुन्हा होऊ नये म्हणून जी औषधं द्यायची असतात ती तेव्हा द्यायची असतात आणि नेमका त्याच वेळेला रुग्ण औषध बंद करतो.
हं. हं. अगदीच. हं.
त्यामुळे सोरायटिकमध्ये आता आम्ही ह्या गोष्टी बंद केल्या आहेत. आम्ही त्याच रुग्णांचा उपचार करतो ज्यांना पूर्ण दुरुस्त व्हायचं आहे.
हं.
याचा अर्थ असा की आम्ही किमान एक वर्ष उपचार घेणं हे अत्यावश्यक आहे.
हं.
कदाचित दोन महिन्यात बरं वाटलं तरी तुम्हाला पुढचा उपचार घेतला तर तुम्ही पूर्ण दुरुस्त होणार आहेत.
हं. हं.
म्हणून आमच्याकडे जे पॅकेजेस आहेत ते इयरली पॅकेजेस आहेत.
ओके.
म्हणजे पहिल्यांदाच आम्ही त्याला पॅकेज देतो एक वर्षाचं, जे पॅकेज साधारणतः नव्वद ते पंच्याण्णव हजारापासून सुरू होतं त्याच्या आजाराप्रमाणे.
हं. अच्छा. हां.
आणि त्याचा जर आजार आम्ही पूर्ण दुरुस्त केला तर तो म्हणेल की आता मला पुन्हा कधी आला नाही.
बरोबर.
त्यामुळे आम्ही ही रुग्णांसाठी जवळजवळ सक्तीच केलेली आहे.
हं, हं.
अन्यथा त्याच्यामध्ये रुग्णांचे गैरसमज होतात, आमचाही वेळ वाया जातो.
हं.
त्यामुळे ही पद्धती आम्ही आता बदलवली आहे. म्हणून रुग्णांनी पूर्ण उपचार घेणे अत्यावश्यक आहे. आणि रुग्णांचं एका गोष्टीने ते अज्ञानी म्हणून ते म्हणतात मला बरं झालं मी का औषध घ्यायचं, पण त्यांना परत यावं लागेल.
हं, हं.
परत आल्यावर असं पुन्हा पुन्हा किती वेळ येणार? जरी ते कंट्रोलमध्ये नाही करायचं आपल्याला, आजार पूर्ण दुरुस्त करायचं. म्हणून पूर्ण दुरुस्त होण्यासाठी किमान एक ते तीन वर्ष उपचार घेणं अत्यावश्यक आहे आणि Psoriatreat त्याच रोगांचा उपचार करते ज्यांना पूर्ण दुरुस्त व्हायचं आहे.
अगदीच.
Thank you.
अगदीच, खरंच नाही, कारण कसं आहे की लोक ना या गोष्टीकडे फार दुर्लक्ष करतात, तर त्यांनी दुर्लक्ष केला गेला नाही पाहिजे.
शुभ
तुम्ही ते आलात आणि खूप छान असं मार्गदर्शन केलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.